देवता आणि नाट्य रसिकांना विनम्र अभिवादन करून out of the box production साभिनय सादर करीत आहोत संगीत नाट्य पावनखिंड. महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती थोर होती. महाराजांची कीर्ती अशी थोर, स्वराज्याचा निर्मिती तोर, अशा तुफानाला रोखाया कुणी शत्रू न येई मोर. अफजल खान वधाची, बरं का, अफजल खान वधाची सर्वांनी चांगली धास्ती घेतली होती. कुणीही सरदार महाराजांविरुद्ध पुढाकार घेत नव्हता. अशी परिस्थिती ही तटली, सरदार तलवार हटली, चिंतेत बडी बेगम दरबारी अशी म्हटली. काय म्हणतात बडी बेगम?
सलामत खां सिद्दी जौहर, हमने ये तय किया है कि भारी फौज, भरपूर खजाना और जबरदस्त तोपखाना तुम्हें देकर सिवा को जड़ से उखाड़ने के लिए भेज दिया जाए.
बडी बेगमनं चाल चालली. सिद्दी जोहरची स्तुती करून त्याचा मान सन्मान करून त्याला मानाची तलवार देऊन त्याला स्वराज्यावर चालतं केलं. सिद्दी थोर असा सरदार, सिद्दी थोर असा सरदार, हो बडी तेज त्याची तलवार, चाळीस हजार सैन्य घेऊन चालून येते स्वराज्यावर. मध्यंतरी कपटी औरंगजेबानं डाव साधला. स्वराज्याचं दुखणं पाहून शाहिस्ते खानाला पाऊन लाख सैन्यानिशी स्वराज्यावर चालतं केलं. ही आक्रमणाची बातमी आऊसाहेबांना हेरांमार्फत कळाली आणि आऊसाहेबांनी दरबार बोलवला. क्षत्रिय कुलावतस सिंहासनाधीश्वर गोब्राह्मण प्रतिपालक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज येत आहे हो.
सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात शिवरायांच्या आगमनाचं टाळ्या वाजवून कौतुक अभिनंदन करायचं आहे. टाळ्यांच्या गजरात शिवरायांचं आगमन झालेलं आहे. जय शिवाजी.
आऊसाहेब, आता दुहेरी संकट आहे. आदिलशहा आणि मुघल पूर्ण ताकदीनिशी स्वराज्यावर चालून येत आहे. आम्हास असे दिसते की सिद्दी जौहर स्वराज्यात जास्त धुमाकूळ घालील. तो चिडखोर आहे, त्याला मुलूक काबीज करायचा आहे. त्यामुळे काहीही करून त्याला मुलखाबाहेर थोपवणे जास्त जरुरीचे आहे.
पण कसे?
आऊसाहेब, जर सिद्धी आणि मोघल एकाच वेळेस येत असतील तर त्यांचे आपसात भांडण लावून देऊ की. गनिमी कावा असताना कसली बी फिकर नाही बघा.
वा, विचार तर छान केलात, पण एक मात्र विसरलात. दोघांचीही लष्करे लढतील ती स्वराज्याच्या धर्तीवर आणि यात भरडली जाईल ती सामान्य निष्पाप जनता. मग मोगलशाही आणि स्वराज्यात फरक तो कोणता? त्याऐवजी त्यांना स्वराज्याबाहेरच ठेवलं तर ते जास्त फायदेशीर.
आऊसाहेब, आम्ही सिद्धीला मोठ्या शिताफीने पन्हाळ्याकडे घेऊन जाऊ. आम्ही घाबरून पळतो आहोत हे पाहून त्याला चेव चढेल. तो आमचा पाठलाग करेल. आम्ही पन्हाळ्यावरच येऊ. पन्हाळा झुंजता गड आहे.
विचार तर नामी आहे शिवबा.
पण आऊसाहेब, शाहिस्तेखान स्वराज्यात घुसणार, तो स्वस्थ बसणार नाही. रयतेस छळेल, हाल करेल तोही भयंकर.
शाहिस्ते खानास आम्ही पाहून घेऊ.
आऊसाहेब, आपण?
होय शिवबा, आम्ही शाहिस्त्यावर दबाव आणू. प्रसंग बाका आहे. दोन्हीही लष्करे दोन्हीकडे लढत ठेवू. यशस्वी भव.
अशी युक्ती नामी लढविली, अशी युक्ती नामी लढविली, जिजाऊंनी पाठराखण केली, सैन्य दलाची हालचाल झाली आणि पन्हाळ्यावर कूच त्यांनी केली.
अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार,
आणि मग
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
खूपच सुंदर परफॉर्मन्स, टाळ्या होऊन जाऊ दे.
हरी हरी हो.
अहो काय सांगता नाही.
अरे मग काय गड्या हो, त्यो बसला हाय ना गनीम, येढा मांडून या लई आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं? काय केलं महाराज? राजांनी आता युगत
काय मांडली?
अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली. अरे युगत मांडली राजानं, युगत मांडली. बघा बघा बघा, शिवरायांनी अशी ही युगत म्हणताची जुमानात सिद्धीच्या खेम्यात म्हणतो तोची भेन. ए शिवबसवत भेटाय येणार सुडूक होणार हो.
आणि महाराज पन्हाळ्यावर पोहोचले. महाराजांचा अंदाज अचूक ठरला. सिद्धी स्वराज्याकडे न जाता पन्हाळ्याला वेढा घालून बसला. आणि बघता बघता तीन महिने निघून गेले.
जौहर साहब, आखिर कब तक हम यहाँ पर यूं ही डेरा डालकर बैठे रहेंगे?
मसूद, यह सिवा के बच्चे को कभी ना कभी तो बाहर आना ही होगा. आखिर यहाँ रसद रोक कर जो बैठे हैं, रसद खत्म होते ही बाहर आएगा. तब तो आमना सामना होना ही है. तब दिखाऊंगा उसे इस जौहर की शमशेर का कमाल.
इंशाअल्लाह.
सिद्धीचा डाव सफल ठरला. गडावरची रसद संपत आली. महाराज विचार करत होते की कदाचित पावसाच्या जोराने तरी सिद्धी वेढा हटवेल, पण पण तसं झालं नाही.
महाराज, विशाळगडाकडे जाण्याच्या मार्गावर तशा छावण्या कमीच बघा. तो मार्ग निवडला तर तिकडे सुर्व्यांचा वेढा आहेच. तो फोडला तर काम होतंय बघा.
हो, पण तोवर त्या सिद्धीला झुलत कसा ठेवायचा?
गनिमी काव्याचा बाळकडू विसरलात होय? तहाचं बोलणं करत सिद्धीला गुंतून ठेवायचं, सिद्धीच्या सैन्याला गाफील करायचं आणि मोका मिळताच विशाळगड गाठायचा.
पण महाराज, तहाची बोलणी करायला कुणाला बी कसं पाठवणार? तो सिद्धी काय खुळा आहे वय? आणि आपल्याकडे थोडीच दुसरं शिवाजी राजा आहे.
मी होतो की शिवाजी राजा. असं बी समजे म्हणत्यात, शिवा तू राजासारखा दिसतो बघ, फकस्त कपडे चढवायला लावशील. आज संधी मिळते बघा, नाही म्हणू नका सा.
अरे शिवा, तू शिवाजी होणार, पण तुला याचे परिणाम ठाऊक आहेत का?
मरण मरण म्हणतासा होय? अहो मरण तर कवा बी आहे की, पण शिवा काशीत होऊन मरेपतूर शिवाजी राजा होऊन मेलेलं कुणाच्या बी नशिबी असतं होय?
अशा मावळ्यात तो शिवा, हो अशा मावळ्यात तो शिवा, तर हाच धडला सांगावा, डोक्यात लढविती कावा, सिद्धीला असाच कवावा.
मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे.
त्या कुणाला धावतो र. तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज र खायाची. रयतेचा राजा तो आम्ही हात रतयाच, जिकत नाही तवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर.
महाराजांनी सिद्धीला चकवण्यासाठी तहाचे बोलणे करायला माणूस पाठवला आणि मग शिवा काशीत शिवाजी महाराज बनला. आणि मग ठरल्याप्रमाणे तसा वेश त्यान घातला, तसा वेश त्यान घातला, हो तसा वेश त्यान घातला, तसा वेश त्यान घातला, गोटात गेला जाण त्याची नसे हो सिद्धीला. करील कोणी कल्पना युक्तीला. प्रति शिवराय तेथे आला हो जी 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 जी. पण पण फाजल खानानं त्याला ओळखलं आणि मग दैवान दगा तिथ दिला, दैवान दगा तिथ दिला, शिवाला त्यानं ओळखला, शिवाला त्यानं ओळखला, शिवसिद्ध असे मृत्यूला, शिवसिद्ध असे मृत्यूला, सरकन काढलं कटारीला, सरकन काढलं कटारीला, पोटात त्यान भोसकला, पोटात त्यान भोसकला, शिववेदनेन कणवळला, शिववेदनेन कणवळला, शिववेदनेन कणवळला.
अरे हाट सिद्धी, आता कसले महाराज मिळतात तुला? आता निसटले ते. माझं काम फत्ते झालंय.
महाराजांच्या नावानं मरण येतंय, हेच माझं भाग्य. मुजरा, आता शेवटचा मुजरा.
आखिर ये शिवा ऐसे वफादार आदमी लाता कहाँ से है, हाँ?
अशा या नामी आणि शूरवीराचे बलिदान हे स्वराज्य उभारणीच्या कार्यात चिरेबंद ठरलं. आणि महाराज बाजीप्रभूंना घेऊन बाराशे मावळ्यांनिशी बारा जुलै सोळाशे साठच्या पावन रात्री विशाळगडाकडे निघाले. जोहरनं मसूरला महाराजांच्या मागं लावलं. सबंध रात्र धावून समदे मावळे थकले होते.
बाजी, सारी रात्र तटी चढून ऊर फाटले आमच्या मावळ्यांचे. बाजी, झुंजही द्यावीच लागणार, कारण समोरही गनिम आणि पाठीमागेही गनिमच. त्यापेक्षा पाठलाग करणाऱ्या गनिमास येथेच थोपू.
महाराज, निम्मे मावळे घेऊन आपण विशाळगड गाठा. हा बाजी ही खिंड इथंच झुंजवत ठेवी.
नाही बाजी, कसं शक्य आहे ते? ह्या शिवाजीला आपल्या मावळ्यांपेक्षा स्वतःचा जीव का प्यारा?
नाही महाराज, लाख मेलं तरी चालेल, पण लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे महाराज.
गनीम जवळ येत आहे हो.
महाराज निघा, माझा ऐका, वयाच्या अधिकारानं सांगतो, तुमच्यापेक्षा मोठा आहे. फक्त एकच करा, तो दूरवरचा विशाळा गाठल्यावर तोफांचे पाच बार करा, म्हणजे आम्हाला कळेल की आमचा राजा सुखरूप पोहोचला. महाराज निघा, मी तुमच्या पाया पडतो महाराज, निघा.
बाजी, तुम्ही आम्हाला जिवंत परत हवे आहात. जय भवानी.
जय भवानी. मावळ्यांनो, महाराज गडावर पोहोचेपर्यंत आपल्याला ही खिंड इथंच लढवायची आहे. हिशोब सरळ आहे, आपण दीडशे ते दीड हजार प्रत्येकाचा तळा कापायचे. हर हर महादेव,
गर्जना भयंकर केली, गर्जना भयंकर केली, कोपली काली आग भडकली, सेना सागर खवळे मोठा, खाड खड घोड्यांच्या टापा, वीर झुंजाया घेती झेपा हो जी जी, वीर झुंजाया घेती झेपा हो जी जी. बाजीप्रभू हातात भाला घेऊन आवेशानं लढत होते. जणू त्यांच्या अंगी महादेव संचारला होता. त्यांच्या भाल्याच्या पट्ट्याच्या आत आता कुणाला शिरता येत नव्हतं. शेवटी शत्रूनं गनिमी डाव केला, बंदूक भरली आणि बाजीच्या छातीचा नेम धरला. ती गोळी सरकन आली, अहात्या काली वर्ग ती घुसली, श्री बाजी विवहळ पडला, मागोती काहीसा उठला, बेहोश वीरवर वतला.
हर हर महादेव.
अरे तोफे आधी नमरे बाजी सांगा मृत्यूला अंचला घालू स्वातंत्र्य संगरी रिपुवरी घाला.
बाजी,
महाराज गडावर पोहोचले नाहीत. तोफांचे पार अजून झाले.
बाजी, तो दूरवर दिसणारा विशाळा पहा बाजी. ती मावळे चढताना दिसतात बाजी. आणि ते काय, पार झाले बाजी, पार.
तोफांचे पार झाले. महाराज गडावर पोहोचले. महाराज, या बाजीचा शेवटचा मुजरा घ्या महाराज. या बाजीचा शेवटचा मुजरा. हर हर महादेव.
अशा प्रकारे बाजी व इतर मावळ्यांच्या बलिदानाने ती घोडखिंड खऱ्या अर्थानं पावन झाली आणि त्या घोडखिंडीचं नाव झालं पावनखिंड. पावनखिंड युद्ध झाले. पावनखिंड युद्ध झाले, पावनखिंड युद्ध झाले, पावनखिंड युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला खिंडीचा घाट, पावन केला खिंडीचा घाट, लाविली गुलामीची हो वाट, लाविली गुलामीची हो वाट, मराठशाहीचा मांडला थाट जी जी.